गेल्या 20 तारखेपासून कोसळणाऱ्या पावसाने 4-5 दिवसानंतर थोडीशी विश्रांती घेतल्याचं दिसत आहे. आज 25 मे 2025 रोजी चांगले उघडीप देऊन उन्हाची तिरी पडल्यामुळे शेतकरी वर्गात समाधानकारक वातावरण आहे. कारण पेरणीपूर्व मशागतीची कामे खोळंबलेली आहेत आणि त्यामुळं रोहिणीचा पेरा साधता येणार नाही या विवंचनेत शेतकरी वर्ग आहे. आज थोडी उघडीप दिसत असली तरी देखील शेतकऱ्यांसाठी अजूनही न रुचणारे अपडेट देखील आज मिळणार आहे. प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ ज्यांनी आतापर्यंत दिलेले अंदाज खरे ठरलेले आहेत, यावर्षी देखील त्यांनी दिलेल्या अंदाजाप्रमाणे कोल्हापुरात 20 तारखेनंतर पाऊस सुरू झाला. या तंतोतंत खरे आलेल्या अंदाजानुसार आता पुन्हा एकदा येणाऱ्या 26, 27 आणि 28 मे रोजी अतिवृष्टीचे संकेत त्यांनी दिलेले आहेत. त्यातच नेहमी वेळाने येणारा मान्सून अगोदरच 8 ते 10 दिवस डेरेदाखल झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आता आणखीन वाढणार आहे. रोहिणीचा पेरा साधण्यासाठी शेतकरी नेहमीच आग्रही असतो, कारण रूढी परंपरेनुसार जो साधेल रोहिणीचा पेरा तो पिकवील मोत्याचा तुरा या उक्तीप्रमाणे शेतकरी ही संधी साधण्याचा प्रयत्न करत असतो. पण यावर्षी म्हणजेच 2025 साली मात्र त्यास अनुकूल वातावरण दिसत नाहीये. एकंदरीत काय तर खोळंबलेली मशागतीची कामे आणि सुरू असणारा संततधार पाऊस यामुळं शेतकरी वर्गात सध्या चिंतेचं वातावरण दिसत आहे.
नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 25 मे 2025 आणि खास करून अंदाज कोल्हापूर जिल्ह्यासाठी देत आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याला सर्व शेतकरी भागातल्या सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की कोल्हापूरकडं म्हणजे 25पासून ते 30 मेपर्यंत जोरदार, अतिजोरदार, मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात आहे. मी जात आहे अकोटकडे जात असताना खास करून कोल्हापूर, सातारा, सांगली, नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, पुणे जिल्हा त्यासाठी खास करून हे अंदाज देत आहे. कारण की कोल्हापूर भागातील सर्व शेतकऱ्याचे फोन आले होते की कोल्हापूरची काय परिस्थिती राहील. तर कोल्हापूरच्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की या 5 दिवसामध्ये 26 मेपासून ते 30 मेपर्यंत मुसळधार, अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. वडे नाले वाहणारा पडणार आहे, नद्याला पूर देखील येईल अशी परिस्थिती राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 1 जूनपासून राज्यात हवामान कोरडं राहणार आहे. 1 जून नंतर राज्यात सूर्यदर्शन घडणार आहे. 1 जूनपासून ते 7 जूनपर्यंत हवामान कोरडं राहील, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण कोल्हापूर, सातारा, सांगली, नगर, पुणे, सातारा या भागात जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.